श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना खरोखरच प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी चमत्कार तर करतच असतात, कारण श्री स्वामी समर्थ हे दैवतच असं आहे की कधीच कोणत्याही भक्तांचे स्वतःकडे स्वामी काहीच ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की प्रत्येक भक्तांना स्वामी हे देतच असतात. मग भलेही एखाद्या भक्ताने एकदा जरी श्री स्वामी समर्थ मनापासून म्हटले तरी देखील स्वामी त्या भक्ताला खूप काही देत असतात. आणि श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना तुम्हीच विचार करा की एखादा व्यक्ती जर स्वामींची सेवा करणारा असो किंवा नसो, एखाद्याने जरी सहज जरी स्वामींकडे पाहिले तरी स्वामींचं एकच वाक्य असतं, ते म्हणजेच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि मग तुम्हीच विचार करा, जर स्वामींची सेवा करणारा भक्त असेल तर त्याच्यासाठी तर स्वामी अशक्य ही शक्य करायला कधीच मागे पुढे पाहणार नाहीत, कारण स्वामींसाठी अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. स्वामी नेहमी अशक्य गोष्टी शक्य करणारे आहेत. आणि तेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये आलेल्या प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव तर दिलेले आहेतच, त्याचबरोबर कधी कधी जिथे काही गोष्टींना थारा नसतो त्या गोष्टी देखील स्वामींनी शक्य करून दाखवलेल्या आहेत. खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी खरोखरच मी तर म्हणेन भाग्य असावे लागते, कारण जो भाग्यवंत आहे तोच स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो. आणि स्वामींचे अनुभव त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये, स्वामींचे चमत्कार त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये अनुभवायला मिळत असतात. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असताना स्वामींचे अनुभव प्रत्येक भक्तांना येत असतात आणि आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या संभाजीनगर येथील राहणाऱ्या आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बापरे, एवढी खुशी, एवढा आनंद, बापरे.
कशासाठी एवढा आनंद, काय झालं?
कॉल लागला आणि <laughs> मला वाटत नव्हतं ताईला कॉल लागेल लगेच म्हणून असं.
<laughs> अरे वा. का बरं? <laughs> अनुभव शेअर करायचा ताई.
हॅलो.
हो हो ताई.
हं, हं. नाव सांगायचंय का ताई?
अं, नाही, नाव नाही सांगायचं.
बरं. जिल्हा, तालुका, राहता ते ठिकाण काय सांगायचंय का?
हो हो, संभाजीनगर.
हं, हं.
हो.
कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये? किती दिवस झाले?
हो, एक दीड दोन वर्ष होती ना आता.
अरे
पण जास्त करून एक जास्त करून आता सारखी सेवा म्हणजे सहा महिन्यापासून आहे.
हां.
तसं स्वामीचं नाव होतं माझ्या तोंडात किंवा विश्वास किंवा ऐकून समजा असं होतं, ऐकून ऐकून
हां, हां, हां.
स्वामी सेवेत आणलं मला. एका माझ्या म्हणजे गुरुनं, खूप मोठी व्यक्ती आहे ती, त्यांनी एक विश्वास दिला होता मला.
हां, हां, हां.
फक्त दर्शनाला नेलं होतं तिथं मंदिरात स्वामीच्या आपल्या इथं संभाजीनगरच्या.
हां. बरं, बरं.
हो, जा म्हणून.
हां.
तर मग असं माझं जाणं येणं किंवा असं स्वामीवर दर्शन नाव होतं. पण एक दिवस असं झालं की अनुभव समजा माझा असा आला की माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला खूप मोठा.
अरे बापरे! केवढा आहे मुलगा तुमचा?
हो, तेव्हा होता तो एकोणावीस वर्षाचा होता.
एकोणीस वर्ष. हां, हां, हां.
हा, तर मग त्याचा खूप मोठा ऍक्सिडेंट झाला.
हां.
एकोणतीस टाके पडले त्याच्या पायाला.
अरे बापरे! मग मोटरसायकल होता का टू व्हीलरवर?
हो हो हो, टू व्हीलरवर होता आणि खूप मोठा ऍक्सिडेंट झाला.
हां.
तर मग अशी परिस्थिती होती माझी खूप नाजूक.
नाही, नाही. अगोदर तुम्ही तुम्ही सावरून घ्या स्वतःला. कसं आहे ताई, आपल्याला ऐकणारे भरपूर आहेत ना, त्याच्यामुळे मग त्यांना पण स्पष्ट ऐकायला पाहिजे ना.
हो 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 हो. तर मग असं झालं ताई की त्याचं ऑपरेशनला ऍडमिट ऍडमिट होत नव्हता त्याचं. माझं एक चालू नव्हतं, तो एकोणावीस वर्षाचा होता, त्याच्यामुळे चालत नव्हतं.
हं. हां, हां.
पण मग तरी पण त्याला ऍडमिट केलं आणि स्वामीवर विश्वास ठेवला. आणि त्यांना फोन केला, म्हणलं सर असं असं आहे.
हां.
तर ते म्हणे स्वामीवर विश्वास ठेवा म्हणे, तुम्ही सगळं चांगलं होऊन जाईल म्हणे, टेन्शन घेऊ नका असं म्हणले ते मला.
हां, हां.
मग त्याला दोन वेळेस वापस आणलं, तिसऱ्यांदा नेलं. गुरुवार होता त्या दिवशी, गुरुवारच्याच दिवशी ऑपरेशन झालं त्याचं.
अरे वाह! गुरु.
आणि हो, आणि गुरुवारच्या दिवशी ऑपरेशन झालं. मग डॉक्टरला विचारलं मी, म्हणलं कसं आहे म्हणलं सर याची तब्येत, कसं पाय चांगला होईल का?
हां.
तर म्हणे सरळ चालायची काही गॅरंटी नाही आहे म्हणे त्याची.
अरे बापरे! हां.
हो, म्हणजे गुडघ्यापासूनच.
आणि एवढं म्हणजे पायाला गाडी पायावर पडली होती का? ॲक्सिडेंटमध्ये काय म्हणजे पायाला असा फाटला होता का म्हणजे काय?
त्यांनी नाही नाही त्यांनी काय केलं, टर्न मारायच्या वेळेस त्याच्या गाडीसमोर कुत्रा आलं म्हणून अर्जंट ब्रेक मारलं.
अरे बापरे!
हो, संध्याकाळचा टाइम होता थोडा सातचा.
हं. हां.
तर मग त्यांनी ब्रेक मारलं म्हणून डायरेक्ट गाडी तोंडावर पडला तो, असा गुडघ्यावरच पडला डायरेक्ट.
हां, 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 हां.
तर मग जवळच्या डॉक्टरकडे नेलं त्याला, थोडं छोट्या डॉक्टरकडे. मग त्यांनी सांगितलं थोडं मेडिकल देऊन म्हणे मोठ्या डॉक्टरकडे न्या म्हणे त्याला.
हां, हां.
मग आणलं मी तिकडून गावाकडून यायला एक दिवस लागला, दुसरीकडून मी ड्युटीहून यायला एक दिवस लागला, दोन तीन दिवस झाले. मग ते काही त्रास कमी व्हायना. मग त्याला दवाखान्यात नेलं एस आयच्या, तर तिथं तो एकोणावीस वर्षाचा असल्यामुळं काही त्याचं हे होत नव्हतं ऑपरेशन वगैरे.
हां. हां.
पण तरी पण मी डॉक्टरला त्यांना म्हणलं, आता स्वामींनीच काही मदत पण केली, स्वामीनच सगळं मार्गदर्शन, माझ्या गुरुला पण मी बोलले समजा त्यांना, तर म्हणे होईल म्हणे सगळं चांगलं करा म्हणे, स्वामीवर विश्वास ठेवा म्हणे.
हां. हां. हां.
मग मी केलं स्वामीवर विश्वास ठेवून त्याला ऍडमिट वगैरे, तर ऑपरेशन पण झालं. मग डॉक्टरला विचारलं मी, म्हणलं डॉक्टर साहेब चांगला सरळ चालन का? तर म्हणे नाही म्हणे, गॅरंटी नाही म्हणे सरळ चालन म्हणून.
बापरे! हां, हां.
मग मी तरी स्वामीवर विश्वास ठेवला, म्हणलं स्वामी माझ्या मुलाचं ऑपरेशन चांगलं होऊ द्या, सरळ चालू द्या म्हणलं, माझा मुलगा चांगला चालू द्या म्हटलं स्वामी.
हां, हां.
तर ऐका ना ताई, मग खूप आठ दिवस राहिला तो तिथं, टाके वगैरे काढले.
हां.
मग त्याच्या घरी आल्यावर सुट्टी झाली, घरी आला.
हां.
मग तो मी चालायला लावायचा त्याला, हळूहळू हळूहळू चालू लागला, थोडा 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 थोडा.
हं, हं.
पण मग मला टेन्शनच होतं की चालतो की नाही, सरळ चालतो की नाही. तर लगेच तो दोन महिन्यातच सरळ चालायला लागला. दीड महिना महिनाभर असा हळूहळू चालू लागला.
अरे बाप!
आणि दीड दीड महिन्यामध्ये थोडं थोडं चालता चालता लगेच दोन महिन्यात चालायला लागला त्याचा त्याचा. आणि त्याचं लगेच ते सिटेक कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं.
हां.
ते काय तरी आहे ते प्लास्टिक त्याचं असं इंजेक्शन बनवायचं, त्याचं ते कोर्स होतं.
हां, हां.
तर त्याच्यात चांगल्या मार्काने पास पण झाला तो, सगळ्यापेक्षा त्याचे मार्क पण चांगले पडले. त्या दुःखातच तो उभा पण राहिला.
अरे वाह!
आणि तुम्हाला सांगते आता एवढा कडक झाला ना, काय सांगू ताई तुम्हाला, एवढा छान झाला. त्याचा पाय त्याला आठवत सुद्धा नाही माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून.
हं. अरे वाह! बघा स्वामींची लीला.
हो, आणि स्वामींची एवढी लीला, त्याला खूप छान ड्युटीला पण लावलं बरं का. म्हणजे असं काम करतोय तो, पहिल्यांदा छोटा करत होता वायरमॅनच्या हाताखाली करता करता आता वायरमॅन सुपरवायझर पण झाला असं खाजगी याच्यामध्ये.
हं.
आणि खूप वरती वरती चढतो, फिरतो, चालतो, सगळं काही व्यवस्थित झालं. परिस्थिती थोडी माझी चेंज झाली.
हं, हं, हं. म्हणजे त्याला कसला म्हणजे पूर्वी त्या ॲक्सिडेंटचा कसलाच त्रास होत नाही?
स्वामीने कसलाच त्रास होऊ देत नाही स्वामी त्याला, कसलाच नाही.
अरे वाह!
फक्त आता एकच एकच इच्छा राहिली आता माझी, फक्त त्याचं लग्न, त्याच्या मनासारखी मुलगी आहे, मुलगी पण पण आता लग्न झालं चांगलं का, आणि थोडस सवय लागली त्याला आता मुलाबरोबर त्यांच्या बरोबर राहण्याची, त्याची खाण्याची पि खाण्यापिण्याची ती सेवा आता त्या सेवेसाठी ती सेवा कोणती घ्यावं, तसं माझं तारक मंत्राचं पाणी वगैरे हे ते चालू राहतं.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां. नाही तुम्ही अ, त्या त्यांच्याकडूनच सेवा घ्या ना, जे तुम्हाला दिलेली त्यांनी.
तेवढं एक.
हं.
अं, मला अं, मला आहे ना सेवा कोणीच नाही दिलेली, फक्त जे स्वामीकरी भक्त आहेत ना माझे, समजा त्यांनी मला विश्वास दिला होता की मॅडम स्वामी पाठीशी आहे आणि राहीन आणि तुम्ही फक्त सेवा करा आणि विश्वास ठेवा, तुमचं सगळं चांगलं होईल.
हां, हां. अच्छा.
तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे विश्वास ठेवला, सगळं चांगलं झालं. फक्त आता एवढं राहिलेलं आहे.
हं, हं. हां, हां. ती पण इच्छा करणार की पूर्ण ताई.
आणि
आणि तुम्ही मुलगा आजारी होता त्यावेळेस कोणती सेवा करत होता मग?
हो, आणि अशी माझं तारक मंत्राचं पाणी, तो ऍडमिट होता तेव्हा तर काहीच नाही, फक्त स्वामीवर विश्वास आणि दर्शन आणि मंदिरात जाऊन दर्शन घेऊन यायचे, हात जोडायचे स्वामीला, बाकीचं काहीच नव्हतं.
हां, बाकी घरामध्ये कोणतीच सेवा नव्हती ना?
आणि नाही, घरात कोणतीच सेवा नव्हती. आता सहा महिने झाले, त्यापूर्वी मी स्वामीचा फोटो आणला माझ्या घरामध्ये आणि तारक मंत्राचं पाणी आणि माझे उपास केले मी दोन वेळेस अकरा अकरा. तो ड्युटीला लागला, मग अकरा गुरुवार केले मी, तर तो हा मोठ्या ड्युटीला लागला समजा, हा चांगल्या समजा सुपरवायझर झाला.
अरे वाह! हं. हां, हां.
आणि असे दोन अनुभव समजा अकरा अकरा गुरुवार केले ना. आता मग त्यांनी सांगितलं मला की मॅडम कंटिन्यू गुरुवार राहू द्या, काही फरक नाही पडत म्हणे, असे अकरा अकरा नका करू म्हणे, सारखे राहू द्या तुम्ही असे.
हां. हां, हां.
मग आता सारखे गुरुवार धरते मी, पण मग आता हो
उलट छान आहे ना, आपण सेवा केलेली वाया जात नाही ना ओ ताई.
हो हो. आणि आधी माझे गुरुवार असे राहायचे पण स्वामीचे नव्हते, समजा दुसरे होते. मग अधून मधून ड्युटी करणं लागे सोडायचे काही असं काही तसं काही.
हां.
पुन्हा आधी पण देवाचं हेच होतं माझं, असं देव धर्म हे ते आवड होती, सगळं होतं. पण आता स्वामी सेवेत आल्यापासून जास्तच झाली स्वामीची, जास्त जास्तच हे झाली, अं, अनुभव स्वामीचे जास्तच झाले मला समजा असे खूप.
हां. आणि स्वामींचं वाक्य आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग त्या पद्धतीनेच असतात ना ओ ताई स्वामी पाठीशी.
हो हो त्या हो त्याच पद्धतीनं तसंच स्वामी जसे म्हणतात तसंच केलं, सोडून दिलं, सगळं चांगलं झालं ताई. आणि सगळ्यांचे अनुभव, माझं कामातच असाच वेळ जातो, कोणाचे कॉल घेणं हे ते काही म्हणजे ऐकतच राहते, अनुभव ऐकत राहते, स्वामीचं हे ऐकत राहते, तारक मंत्र ऐकत राहते, म्हणजे सगळ्या गोष्टी हेच राहत्या फोनवर. आणि मला फोन घेतला तर मला असे म्हणत होते बाकीनं की बाबा फोन घेतला त्याचा खूप मोठा फायदा होईल, तर मला कधीच वाटला नाही फायदा झाला म्हणून. फक्त म्हणलं कॉलिंग वगैरे मॅसेज वगैरे कंपनीचे राहतात, काहीच फायदा नाहीये.
हां.
पण ज्यावेळेस स्वामीची सेवा करायला लागले ना, ऐकायला लागले, तर आता माझ्या मनापासून वाटतंय की खरंच माझ्या फोनची हे झाली की फोन घेतला म्हणून त्याचा फायदा झाला मला, म्हणजे मोठा मोबाईलची फायदा आता वाटतो मला स्वामी सेवेत आल्यावर,
बोलवते. <laughs> हां, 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 हां.
आधी नव्हता वाटत.
पण ती सेवा होते त्याच्यातून, त्याच्यामार्फत पण.
हो, इतकी सेवा होती. आणि तुम्हाला सांगते मोठा एक अनुभव ताई, माझं इतकं डोकं दुखायचं, इतकी नस उठायची, खूप गोळ्या औषधं दवाखाने सगळे केले ताई बरं का, पण मला फरक नव्हता.
हां, हां. हां, हां.
साडे सतराशे रुपयाची टॅबलेटची बा बॉटल होती मला एक, एवढं डोकं दुखायचं माझं.
हां.
आणि C T scan M R I सगळं झालेलं आहे, पण काहीच दाखवत नव्हते.
हां, हां.
पण मग काय स्वामी सेवेत आले आणि मी फक्त हे करायला लागले आपलं काय जपमाळ मंत्र नाही का आपला तो स्वामी समर्थ, हा श्री स्वामी सम हा हा तो तो मंत्र समजा फक्त बसू लागले, बसले आणि म्हणू लागले ना, तर लगेच पूर्ण डोकं माझं क्लिअर झालं.
हां. श्री हां, श्री स्वामी. हं.
म्हणजे हा खूप मोठा अनुभव आहे ताई, तुम्हाला काय सांगू, सगळ्यांना मी तेच सांगते की तुम्ही हो असं करा.
हां. अरे वाह!
आता माझी बहीण, तिला पण मी सेवा एवढी नाही देण्यात आली, पण तिला पण म्हणले तू टेन्शन घेऊ नको, तू सेवेत ये आणि तू असं असं मी सांगन तसं कर, सगळं चांगलं होईल म्हणून तुझं पण असं.
अरे वाह!
म्हणजे इतका रिझल्ट की गोळ्या रोजच्या खाऊन सुद्धा फरक नाही, तिथं एवढा फरक आहे आपल्या याच्यामध्ये, मग आणखीन काय पाहिजे आपल्याला.
हां. हो ना, हो.
आणि पुन्हा आता श्रावण महिन्यात लास्ट श्रावण महिन्यामध्ये पण एवढा अनुभव आला ताई मला.
हां.
माझी खूप तब्येत डाऊन होती, खूप खराब होती, मी गाडीवरून पण पडले होते, पाय दुखतोय माझा, पण काही बायाची बाधा वगैरे हे ते पण खूप होतं मला.
अरे बाप!
आणि हो, आणि पोटाचा त्रास लय खूप दिवसानं गोळ्या खात होते मी.
हं, हं.
आणि मग माझी घाटीत ट्रीटमेंट चालू होती, तर ती त्यांनी माझे रिपोर्ट वगैरे हे केले, त्याकडलं पाठवले.
हं. हं.
आणि मग ते रिपोर्ट येऊ तर मला खूप भीती होती, म्हणजे रिपोर्ट कसे येत्या काय येत्या म्हणून.
हां, हां.
पण स्वामीचं नाव घेऊन म्हणलं स्वामी रिपोर्ट माझे चांगले येऊ द्या, कारण की माझ्या मुलांचे लग्न शिक्षण खूप काही राहिलेलं आहे म्हटलं, आणि काहीच वेळ नका येऊ देऊ स्वामी.
<chuckles> हं, हं.
तर एवढं सगळे रिपोर्ट चांगले आले. मॅडमनं मला सांगितलं तुमचे रिपोर्ट चांगले आले म्हणताय, काही टेन्शन घेऊ नका असं.
अरे वाह!
त्या दिवशी पण एवढी खुशी झाली, पण मग फोन करायला वेळ किंवा आज लावून उद्या लावून म्हणून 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 विसरले.
हां, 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 हां.
हा, असे खूप मोठे मोठे अनुभव आलेले आहेत ताई, आणि दुसऱ्यांचे पण खूप ऐकते आणि आणखीन मला आता खूप अनुभव देईनच स्वामी, त्यांच्यावर आता विश्वास टाकून दिलेला आहे.
किती छान. हां, हां.
आता मुलाचं पण सगळं काही बघण्याचं त्याचं, माझी तर इच्छा नाही कोणा गणगोतांना कोणी मदत करावं किंवा पाहावं, आणि पाहू पण नाही. माझे स्वामी माझ्यासाठी सगळं काही आहे. माझे वडील वारले आणि माझे वडील वारले मी एवढी टेन्शन मध्ये होते ताई, तुम्हाला काय सांगू, खूप टेन्शन घ्यायचे मी.
हो, हो, हो. हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे वडील आहे तर सगळं काही जगच आहे आणि तेच सगळं काही होते, आणि वडील गेले तर मग खूप टेन्शन मध्ये राहिले.
हो, हो.
मग स्वामी आले ना तर मला लगे असं काहीच वाटत नाही आता, असं वाटतं स्वामीचे माझे वडील सगळं काही.
हं, हं. तेच सर्वस्व आहे.
आणि हो, तेच सर्व सण खूप मोठे मोठे अनुभव देतात ताई, तुम्हाला काय सांगू, खूप छान झालं.
खरं. आणि ते असे पाठीशी राहतात ना, की काहीच घाबरण्याची गरज नसते ताई.
हो हो, काहीच घाबरण्याची गरज पण नाही, आणि ते ठामपणे विश्वास आहे आपला पण, आणि आपल्याला ते कुठं कमी पडू देत नाही, काहीच नाही.
हो ना, हो ना. खरोखर खूप सुंदर अनुभव
हो, फक्त हा आता खूप छान अनुभव आहे ताई, आणखीन पण खूप आहे. आता मी अचानकच फोन लावला, आता काही आठवते समजा मोठे मोठे छोटे छोटे काही तेवढे सांगितले मी, एकदमच फोन लागेल म्हणून ती गॅरंटी नव्हती, पण लागला.
<chuckles> हां, हां, हां. हां.
आणि खूप मोठे मोठे अनुभव आहे माझे.
हां, हां.
आणि माझा मुलगा पण आर्मीच्या याच्यात एक नंबर आला.
हां, हां.
येऊ दे म्हणते त्याची इच्छा स्वामीने येऊ दिलं, पण त्याचं वय कमी भरल्यामुळं मग तो नाही गेला.
हां.
पण स्वामी समजून घेतलं मी की स्वामींना बाळा म्हणलं समजून सांगितलं की बाळा तुला तुझं दुसरं काहीतरी चांगलं स्वप्न असन, मोठं असन म्हणून तुला स्वामीनं थांबवलंय थोडं, याच्यापेक्षा बी चांगलं असन काहीतरी म्हणून.
हो, हो. हो ना, हो ना. तसंच असतं ना स्वामींचं नियोजन खूप छान असतं, आपल्या भक्तांच्या हिताचंच असतं ना प्रत्येक वेळेस.
हो हो. पण इच्छा प्रमाणे त्याचं पहिली बार नाही म्हणून मारली त्यानं भरती, ते एक नंबर ग्राउंड मध्ये काढला.
हां, हां.
पण थोडं वय कमी असल्यामुळं मग मी पण म्हणले स्वामी त्याला एवढं माझ्यापासून एवढा जीव आहे आणि माझ्यापासून लय दूर तुम्ही नेऊ नका लगेच त्याला, तुम्ही काहीतरी मार्ग काढा.
हां, हां, हां. हां, हां.
तो पण एक अनुभव आहे बरं का ताई माझा खूप मोठा.
हां, हां, हां. तुमचं ऐकलं स्वामींनी लगेच.
हम्म. हो हो, तो पण आहे खूप मोठा अनुभव आहे माझा तो पण.
हं, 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 हं. नाही, खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत ताई. शेअर करते.
खूप आहे ताई. आणि स्वामी घरात आले ना तर कशाचीच कमी नाही. माझी परिस्थिती नाजूकच होती, एकटी कमावणारी, लेकरं शाळा म्हणजे शिक्षण वगैरे ह्या गोष्टी, दुखणे हे ते, पण इतकं सगळं काही स्वामीनं हे करून ठेवलं, काय सांगू, काय कशाचीच कमी नाही ठेवली माझी स्वामीनं मला.
हां.
अशी घरातले वस्तू त्या गोष्टी सगळ्या भरपूर, म्हणजे खाया प्यायला सगळं लिहायला आहे आपल्याला, बाकीचं दे देऊच लागले हळूहळू सगळं काही स्वामी मला.
हां, हां. देतातच.
असं हो. पण काही पूर्वी पूर्व काही दिवसाच्या अगोदरचा आणि स्वामी सेवेत आलो अगोदरचा खूप मोठा फरक आहे ताई.
हो, हो. तो जाणवून येतो, लगेच दिसून पण येतो ताई. त्याच्यामुळे मग त्या म्हणजे आपण म्हणजे लगेच समजतं ना स्वामींच्या सेवेमध्ये काय चमत्कार आहे तो.
हो बरोबर आहे, तेच ना.
हं.
म्हणून सगळ्या सेवेकरीला सांगणं आहे माझं, स्वामी आहे सगळं काही आहे आणि स्वामीचे खूप मोठे मोठे अनुभव राहतात आपल्याला. स्वामी सदैव कुठं गेलं आपण तर आपल्या सोबतच राहतात. आज लक्षात जरी आलं स्वामी माझ्या सोबत आहे का नाही केलं की स्वामी दिसते आपल्याला, आपल्या सोबत आहे,
हो, हो. लगेच, लगेच. आहेत.
लगेच दिसतं आपल्याला सोबत आहे.
हो, हो. लगेच कुठेतरी स्वामींचं दर्शन होतच.
हो बरोबर आहे.
हं.
खूप अनुभव आले ताई. आणि दुःखासाठी याच्यासाठी शरीरासाठी पण कोण पण हे करत राहिले ना तर खूप मला माझे अनुभव खूप मोठे मोठे माझ्या स्वतःसाठी पण आले आणि लेकरांसाठी पण आले ताई माझे खूप.
हां, हां. हां, हां, हां. खूप सुंदर.
आणि आता हो, आणि बाकीचे आता जसे अनुभव आले तसे मी तुम्हाला आता सांगते ताई.
<chuckles> हो, हो. आणि आता अजून जसे जे अनुभव आठवत नाहीत ना, ते नंतर दुसऱ्यांदा अनुभव नवीन आला की त्यावेळेस मग आठवून नंतर फोन करा ताई.
हम्म, हम्म.
त्या अनुभवामध्ये जे तुमचे राहिलेत ना पूर्वीचे अनुभव ते आपण शेअर करूया.
हो ताई हो. हो, असे छोटे छोटे खूप आहे ना, पण आता हे मोठाले लगे एकदमच माझे जेवढे हे झाले तेवढे तुम्हाला सांगितले ताई.
हां. सुंदर सुंदर अनुभव आहेत ताई आणि स्वामींनी एकदा अनुभव द्यायला लागले की मग ते नंतर सारखे अनुभव देत असतात, चमत्कार करत असतात.
हो हो. आणि तरी पण असं माझ्याकडून खूप काही पाळणं होत नाही बरं का ताई.
हां, अहो ताई खूप नियम अटींनी सेवा करावी असा कुठलाच नियम नसतो.
आणि
जेवढ्या साध्या भोळ्या मनाने सेवा होते ना तेवढेच लवकर स्वामींजवळ पोहोचत असते ताई.
हो हो, खरंच पोहोचते ताई. आई वडील कसे पोटात घालतात, काही गुन्हे काही गोष्टी काही चुकी पण झाली तर पोटात घालते, तरी पण आपल्याला सोडत नाही, तरी पण आपल्यासाठी खूप काही करते. असं हे एवढं हे स्वामीचं.
हो ना, हो ना.
अं, ग्रुप कोणता आहे?
चालेल.
स्वामी ग्रुप असेल तर मला ऍड करा ताई, ऍड करून सांग वाटलं तर तुम्हाला.
बरं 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 चालेल ताई. खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी.
हो हो. हो हो हो. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो हो.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव असे स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी हे आपल्या भक्तांसाठी खरोखरच काहीही करायला तयार असतात. जेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये आलेला भक्त स्वामीमय होऊन जातो तेव्हा स्वामी अशक्य गोष्टी देखील भक्तांच्या आयुष्यात शक्य करून दाखवत असतात. तुम्हीच या ताईंचा अनुभव ऐकला, खरोखरच या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींची साथ आणि स्वामी स्वामी एखाद्या भक्तावरती प्रसन्न असल्यानंतर किती सुंदर सुंदर अनुभव स्वामी देत असतात आणि खरोखरच स्वामींची साथ मिळणं हे देखील खूप भाग्याचं काम आहे. आणि या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी तर खूप सुंदर सुंदर ताईंना अनुभव दिलेले आहेत. मला तर या ताईंचे अनुभव खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर होतो तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जेव्हा तुमचे जीवन देखील स्वामीमय जसे झाले त्या पद्धतीनेच अजून प्रत्येक स्वामी भक्त हा घडला पाहिजे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींची लीला ही झालीच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.